नमस्कार मित्रांनो, मी संदेश, the संदेश अकॅडमीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहोत. तुमच्यासाठी पोलीस भरतीचा फॉर्मबद्दलची थोडीफार माहिती मी आणलेली आहे. आ, पोलीस भरतीची डेट आ, आजचा पहिली स्लाईड बघून तुम्हाला माहीतच झालेलं असेल की पोलीस भरतीची डेट ही तीस नोव्हेंबरपासून सात नोव्हेंबर सात डिसेंबरपर्यंत वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्मच्या शेवटच्या तारखेची वाट न बघता किंवा मुदतवाढ झाली त्यामुळे फॉर्म भरायची वाट न बघता तुम्ही फॉर्म लवकरात लवकर भरावा, जे विद्यार्थी राहिले असतील. तरी पण मी तुम्हाला सांगतो की फॉर्म भरायच्या वेळेस अधिकृत वेबसाईट गव्हर्नमेंटची वापरा. मी तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस माईट ओ आर जी. तरी तुम्हाला मी दाखवतो आता किती टाईम बाकी आहे. आता सध्या मी तीन वाजून तीन मिनिटांनी ल लेक्चर घेत आहे, तर तो त्याच्यावर टाईम दाखवत आहे सहा दिवस आठ तास पंचावन्न मिनटं आणि अठ्ठावन्न सेकंद. त्यामुळे सगळ्यांनी गांभीर्यतेने लक्ष दिलं पाहिजे. तर आता पुढचा पॉईंट आहे, आता आपण आपल्याला अधिकृत वेबसाईट माहीत झाली तर पुढचा पॉईंट आहे की कागदपत्रांची तयारी आधीच केलेली असेल, तुम्ही तुम्ही फॉर्म भरणार असाल तर कागदपत्र माहीत असेल, फोटो, सही, माहिती आणि काळजीपूर्वक माहिती आपली काळजीपूर्वक भरवा. नाव, जन्मतारीख, पत्ता जसे प्रमाणपत्रावर आहे तसेच भरा. स्पेलिंग चुकवू नका. मोबाईल नंबर, ईमेल योग्य ठेवा, कारण तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हालाच मेल आणि ईमेलवर तो मेसेज येणार आहे, मोबाईल नंबरवर मेसेज येणार आहे. कॅटेगरी निव निवडा तुमची, तुमचं जेंडर, क्वालिफिकेशन नीट तपासून भरा. फी भरताना काळजी घ्या, यू पी I पे किंवा डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंग वापरा. पेमेंट करताना बॅक बटन दाबू नका आणि शेवटला रिसिप्ट पी डी एफ जतन करून किंवा डाउनलोड करून ठेवा तुमच्या मोबाईलमध्ये. फॉर्म सबमिट झाल्यानंतर प्रिव्ह्यू तपासा, सर्व माहिती एकदा पुन्हा तपासा, चूक झाली असेल तर एडिट करा. फायनल सबमिटनंतर बऱ्याच वेळा बदल करता येणार नाही. फॉर्म सबमिट झाल्यावर काय करावे? Application form P D F download करा, प्रिंट काढून ठेवा. ॲडमिट कार्ड येईपर्यंत ॲप्लिकेशन I D जतन ठेवायची तुम्हाला. फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहा की सध्या पोलीस भरती चालू असल्यामुळे बऱ्याचशा अशा अफवा पण निघतील की मी तुम्हाला कामावर लावून देऊ, असं देऊ. पण पोलीस भरती ही फक्त मेरिट बेसवर, म्हणजे तुम्ही केलेल्या स्किलवर असणार आहेत, तुम्ही केलेल्या अभ्यासावर ठरणार आहेत तुमचं मेरिट लिस्ट. त्यामुळे अशा फसवांना बळी पडू नका तुम्ही.
आणि आपली महत्त्वाची आहे तारीख. हा व्हिडिओ खास तारखेसाठी बनवलेला होता मी. तीस नोव्हेंबर ही कालची दिनांक होती. आता सात डिसेंबर दोन हजार पंचवीस मी तुम्हाला आत्ताच वेबसाईटवर दाखवलेली आहे. सहा दिवस बाकी राहिलेले आहे, तरी पण सगळ्यांनी गांभीर्यतेने लक्ष दिले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची चुकी महत्त्वाची म्हणजे माहिती चुकीची भरू नका, अन्यथा काय होईल, आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्हाला पोलीस फॉर्म भरण्याची तारीख वाढली ते स कळवलं. आपल्या द संदेश अकॅडमीमध्ये पोलीस भरती मिशन दोन हजार पंचवीस चालू आहे की आपण दररोज सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी बघत असतो. तरी पण तुम्ही दररोज पेपर ॲनालिसिस बघत चला, तुम्हाला पेपरमध्ये नक्कीच फायदा होईल. आज आपण येथेच थांबूया. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही त्रुटी असेल तर कमेंट करून मला नक्की सांगू शकतात.